आज कृषी दिवस 1 जुलै 2025. कैलासवासी Maharashtra चे माजी मुख्यमंत्री, हरित क्रांतीचे प्रणेते कैलासवासी वसंतराव नाईक साहेब यांची जयंती ही कृषी दिन म्हणून साजरा केली जाते आणि दरवर्षी ती छोट्या खानी चार भिंतींच्या आड साजरी होत होती. पण आम्ही चोपडा तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंनी मागच्या वर्षापासून मोठ्या उत्साहात साजरा करण्याचं ठरवलं आणि मागच्या वर्षी त्याला फार मोठा प्रतिसाद मिळाला. यावर्षी आम्ही ती मोठी साजरी करत आहोत, कारण कृषी दिवस जी आज भारतातली 65% जनता शेतीवर अवलंबून आहे आणि तो दिवस छोटा साजरा व्हावा हे थोडं आम्हाला पटत नव्हतं. त्यामुळे आम्ही सर्व शेतकऱ्यांनी ठरवलं बा कृषी दिन हा मोठा साजरा व्हायला पाहिजे आणि आम्ही तो मोठ्या प्रमाणात साजरा करू लागलो. याच्यात आम्ही कृषी व्यावसायिकांकडनं ज्याला म्हणजे योग्य वाटेल ते तो आम्हाला वर्गणी देतो. तसेच शुभेच्छा बॅनर चोपड्यात पूर्ण चौका चौकात लागतात, तसंच रोडनी शुभेच्छा बॅनर लागतात. याचं वैशिष्ट्य म्हणजे जय जवान जय किसानच्या परिधान केलेल्या टोप्या आणि बँड, त्याच्यामध्ये कुठलंही फिल्मी गाणे न असता देशभक्तीपर गाणे आणि शेतकरी गीत वाजवले जातात. पुढे दोन घोड्यांवर एक जवान आणि एक किसान स्वार होतो आणि तसंच नवीन अवजारं, पारंपरिक अवजारं, जुनी अवजारं हे सर्व आम्ही डेमो करतो. आणि चोपड्यामध्ये तिफन जे असते, लाईव्ह तिफन आम्ही पांभर चालते, जशी काळ्या मातीत मातीत तिफन चालते त्या पद्धतीने लाईव्ह तिफन या कार्यक्रमात चालते. याच्यात फार मोठ्या संख्येने सर्व अधिकारी, कृषी विभाग, पंचायत समिती, शेतकरी वर्ग, कृषी व्यावसायिक आणि सर्वच वर्गातील लोक सहभागी होतात आणि मोठ्या उत्साहात तो आम्ही साजरा करतो. अशा पद्धतीने आजही आम्ही तो साजरा करत आहोत. धन्यवाद. जय जवान, जय किसान.